ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः.
आदरणीय स्वामीभक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग 13वा. 16 मार्चला मामा पावसला आले. पावसला येण्यास जरा रात्रच झाल्यानं त्या दिवशी श्रींचं दुरूनच दर्शन घेतलं. 17 मार्चला सकाळी 8:30 वाजता श्रींनी सर्वांना दर्शनास आत बोलावलं. नंतर मामा खोलीत असताना श्रींनी ज्ञानेश्वरी नित्यपाठातील ओव्या मामांस वाचावयास दिल्या. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा वोळगोनी. तरी तनुमनुजीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकल. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पानये. ते वेळी आपण पेया सहिते इये अशेषेही भूते, माझ्या स्वरूपी अखंडिते देखसी तू. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल तै मोहांधकारू जाईल, जै गुरुकृपा होईल पार्था गा. श्रींच्या कृपादृष्टीनं मामांना त्या ओव्यांचा अर्थ स्पष्ट होत होता. श्रींनीही नंतर सुबोध विवेचन केलं. सेवा म्हणजे भजनच, गुरुकृपा म्हणजे सोहम बोधच. हा बोध झाला, सारखं भजन झालं की सर्वच संकल्प विकल्प नाहीसे होतात. सर्व स्वस्वरूपच दिसू लागतं. सोहम बोधानं ज्ञानप्राप्ती होते. 17 मार्चला सकाळी 10 वाजल्यापासूनच दिनांक 18च्या प्रकाशन समारंभासाठी अनेक माणसं रत्नागिरीहून येऊ लागली. संध्याकाळपर्यंत 150-200 साधक आले. 18 मार्चला सर्व मंडळी पहाटे उठली. अंगणात मंडप फारच चांगल्या प्रकारे सुशोभित केला होता.
सकाळच्या वेळी वातावरणात आंब्याच्या मोहराचा वास दरवळत होता. कोकिळेचे स्वर अधूनमधून घुमत होते. हळूहळू कुर्धे, पावस, गोळप आणि आजूबाजूच्या इतर गावचे वेदमूर्ती ब्राह्मण येऊ लागले. धार्मिक कार्यक्रमास सुरुवात झाली. रुद्रानुष्ठान, सप्तशती पाठ झाले. श्रीयुत राय परांजपे यांनी नाथ भागवतातील तत्त्वज्ञानावर प्रवचन केलं. नंतर श्री स्वामींना आहेर देण्याचा कार्यक्रम झाला. मामांनी श्रींना श्रीफळ आणि शाल अर्पण केली. दुपारी 12 वाजेपर्यंत अपेक्षेपेक्षा माणसांची संख्या फारच वाढली. भोजनाची व्यवस्था साधारण 300-400 माणसं गृहीत धरून केलेली होती. एक गृहस्थ श्रींना म्हणाले, आज अन्नपूर्णाच प्रसन्न झाली तरच निभावेल. त्यावर श्री शांतपणे म्हणाले, काही चिंता करू नका, थोडे उरेलच. आणि तसंच झालं. दुपारी 3:30ला प्रकाशन समारंभाचा कार्यक्रम सुरू झाला. त्यावेळी श्रींचे मामा श्रीयुत के. व्ही. गोखले, गुरुबंधू श्री V. U. Patwardhan, Shri Vitthalrao, Shri Moropant Joshi, Baba Desai वगैरे अनेक व्यक्तींची थोडक्यात भाषणं झाली. मामांनी संध्याकाळी आजी हा दिवस सोनियाचा, श्री एकनाथ षष्ठीचा वगैरे प्रकारची आपली काव्यरचना वाचली. श्रींना आशीर्वादपर 4 शब्द बोलण्याची विनंती करण्यात आली. त्यावेळीला त्यांनी श्री ज्ञानेश्वरी फलश्रुतीच म्हटली. रात्री 10-11पर्यंत इतरांची भजनं, प्रवचनं वगैरे कार्यक्रम झाले. अभंग ज्ञानेश्वरी प्रकाशन त्या दिवशी झालं, पण श्रींच्या वागण्यात हे कर्म मी करता वगैरेचा अभिमान किंचित साही दिसला नाही. ईश्वर कृपेनं त्याचंच कार्य झालं असाच भाव दिसत होता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.